मी स्वतः अत्यंत गरीब कुटुंबातून आलो आहे. सर्वसामान्य माणसांची मला जाण आहे. त्यामुळे माझ्या पोलीस खात्यामध्ये आल्यानंतर सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानत आपण आतापर्यंत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यास प्रथम प्राधान्य दिलं असल्याचे असे गौरवोद्गार बढती मिळालेले संगमनेरचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी काढले आहे. संगमनेर उपविभागात गेली एक ते दीड वर्ष उत्कृष्ट काम केले म्हणून पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांची दौंड येथे पदोन्नतीवर बदली झाल्याबद्दल त्यांचा संगमनेरकरांच्या वतीनं नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. या सत्काराला उत्तर देताना वाकचौरे बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर संगमनेरचे उपविभागाचे प्रांताधिकारी शैलेश शेंगे, पंचायत समिती गटविकास अधिकारी अनिल नागणे, शहराचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन, तालुक्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, बाजार समिती सचिव सतीश गुंजाळ आणि संगमनेर उपविभागातील सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी बोलताना वाकचौरे म्हणाले की पोलीस खात्यामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम पोलिसांबद्दल जनमानसामध्ये असलेली प्रतिमा बदलण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य दिले. आपण एक ते दीड वर्षांच्या कार्यकाळात अनेक गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्याकडून राहिलेले अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी नवीन अधिकाऱ्यांना आग्रह धरणार असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं.
आज एक वर्षाच्या कालावधीमध्ये खूप काही हॅपनिंग झाल्या. लोकसभा निवडणूक झाली. दरवर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळे किंवा विधानसभा असेल, लोकसभा असेल, अनेक गुन्हे या ठिकाणी दाखल होत झालेले आहेत, तशी हिस्ट्री आहे. परंतु चालू वर्षाची लोकसभा एक सिंगल गुन्हा सुद्धा आपल्या उपविभागामध्ये निवडणुकीच्या अनुसरून दाखल झाला नाही. आपण मायन्यूटली प्लॅनिंग केलं. आपले सर्व माझे पोलीस पाटील बांधव या ठिकाणी आहेत, पत्रकार बांधव आहेत, त्यांनी सुद्धा मला खूप चांगली त्या कामामध्ये आम्हाला पोलीस प्रशासनाला मदत केली. विशेषतः पोलीस पाटलांनी तर खूप मदत त्या कामामध्ये केली. त्यांचंही मी माझ्यासोबतच आज इथे अभिनंदन माझं होत आहे, माझ्यासोबत त्यांचंही पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तिसरा मुद्दा आहे, चौथा मुद्दा की मी पोलिसांविषयीचं एक परसेप्शन असतं, जनतेच्या मनामध्ये पोलिसांविषयी चांगली भावना आहे का यावर पोलिसांचं मूल्यमापन होत असतं. जर जनतेच्या मनात पोलिसांविषयी निगेटिव्हिटी असेल, हे सगळे नालायक आहे अशी भावना असेल, तर मग अन्याय सहन करणारा अन्याय सहन करतो, तो पोलिसांकडे येत नाही, येतच नाही. तो तो म्हणतो तिकडेच राहा म्हणतो, न न गेलेलं बरं. किंवा मग तिथं जर त्याला वागणूक चांगली मिळाली नाही, त्याला जर हाकलून दिलं गेलं किंवा त्याच्याकडे बघितलं गेलं नाही, त्याच्याकडे इलिगल किंवा अन्य काही पैशाची याची त्याची डिमांड केली गेली, तर तो माणूस पोलिसांकडे येत नाही. आणि ही जी निगेटिव्हिटी आहे पोलीस दलाविषयीची, ही मला सांगायला हरकत नाही, मी जे पाहिलं आल्या आल्या काही अंशी ती वाढलेली होती, आपल्यालाही माहिती असेल. मी पहिल्यांदा विचार केला की हे मूळ कारण आहे की छोट्या छोट्या अन्य कारणं वेगळी आहेत, परंतु मूळ कारण आहे पोलिसांविषयीचं परसेप्शन, सामान्य माणसाला पोलिसांविषयी काय वाटतं. आणि त्यामध्ये मला जाणवलं की निगेटिव्हिटी आहे, ती सुधारवण्यासाठी मी थोडा प्रयत्न केला. मी माझं पहिल्या पोस्टिंगचं उदाहरण फक्त या ठिकाणी सांगतो, आता आठवायला लागलं मला. मी जेव्हा नागपूरला ए सी बी म्हणून चार्ज घेतला, पहिलंच पोस्टिंग माझं ते, आणि तिथे बोर्ड लावलेला होता माझ्या केबिनच्या बाहेर की कुणीही परवानगीशिवाय आत येऊ नये.
मी गेल्या गेल्या मी विचार केला, मी म्हटलं अरे यार मी लोकसेवक आहे, मला पगार भेटतो, मी लोकांना भेटण्यासाठी इथं आलोय, हा का बोर्ड? आणि मी तो बोर्ड काढून टाकला आणि तिथे लिहिलं कुणीही परवानगीशिवाय ए सी पी वाकचौरे यांना भेटू शकतो, कुणीही परवानगीशिवाय भेटू शकतो. तर मला मी त्याच कामासाठी आलो, मला भेटायची परवानगीची काय गरज? आणि मी ते माझा तो दरवाजावर बसणारा माणूस तो काढून टाकला. अरे जो येईल त्याला येऊ दे. तिथे मोबाईल काढून घेतला जायचा. मी मी त्याला सांगितलं अरे मी जर काही चुकीचं बोलणार नाही तर माझ्याकडे येणाऱ्या माणसाने व्हिडिओ कॅमेरा घेऊन आला तरी मला चालेल, त्याने माझं सगळं बोलणं रेकॉर्ड करू दे. मी जर काही कायदा सोडून बोलणार नाही, मी त्याला शिवीगाळ करणार नाही, मी त्याला चुकीचं बोलणार नाही, तर त्याने येतानाच कॅमेरा ठेवला तर काय फरक पडेल? उलट माझं काहीतरी चांगलं जाईल त्याच्या पुढे. म्हणलं हे जर व्हिडिओ लोकांनी पाहिले तर लोक म्हणतील अरे हा अधिकारी चांगला बोलतोय, माझी प्रसिद्धी होईल म्हटलं. ते मी ते सुद्धा बंद करून टाकलं. बरं, माझ्या मागच्याही पोस्टिंगला इथे तसं नव्हतं सुदैवाने. हे परसेप्शन सुधारलं पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या पुढे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचं नीट ऐकतो, पहिल्यापासूनही ऐकतो, त्याला बसायला लावतो, त्याचं म्हणणं ऐकतो, त्याचं काही चुकीचं वाटलं तर त्याला सांगतो की बाबा तुझं चुकीचं आहे, हे तू आला चांगली गोष्ट आहे, तू राजूरवरून आला, तू भंडारदऱ्यावरून आला, तू कुठं आश्वीकडनं आला, धारगावकडनं आला, परंतु हे तुझं चुकीचं आहे, तुझा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू शकत नाही. आणि मला वाटलं किंवा सगळे कागद पाहिल्यावर वाटलं की कायदेशीर याला मदत केली पाहिजे, तर तात्काळ पोलीस स्टेशनशी बोलून संबंधित स्टाफशी, संबंधित तपासी अंमलदाराला सांगून त्याचा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा मी पहिल्यापासून प्रयत्न केला. याचं कारण माझ्या भूतकाळामध्ये याचं कारण आहे, मी अतिशय सामान्य कुटुंबातून आलो, अतिशय गरीब कुटुंबातून आलो. जसं यांनी म्हटलं ना माझ्या नावात, ते गुरूंनी म्हटलं नावात, किंवा आपल्या दराडे साहेबांनी म्हटलं की माळकरी, तर वस्तुस्थिती आहे मी माळकरी कुटुंबातून आलो, मी स्वतःही माळकरी आहे आणि अतिशय साध्या सामान्य कुटुंबातून, आई वडील निरक्षर असणाऱ्या कुटुंबातून मी आलो. मी नेहमी सांगत असतो की मी शेती करायचो, गावी शेती करायचो, आई वडील हमाली करणाऱ्या कुटुंबात आहे. माझे वडील आत्ता आत्ता हमाली सोडली त्यांनी, हमाली करणाऱ्या कुटुंबातून मी आलो. आणि मी नेहमी सांगतो की मी काय बदल केला, फक्त काही केला नाही. मी एक ग्रॅ ग्रॅज्युएशन झालं, एक एम पी एस सीची परीक्षा दिली आणि ती परीक्षा दिल्यावर मी चांगल्या मार्काने महाराष्ट्रातून पास झालो. आणि त्या एका दिवसाने असा बदल केला की मी बैलगाडीतून दिव्याच्या गाडीत येऊन बसलो. आणि म्हणून मी बैलगाडीत बसणारा मुलगा एक परीक्षा देऊन मी दिव्याच्या गाडीत आलो. आणि म्हणून मी ते शेतकरी आहे, गोरगरीब आहे, खेड्यापाड्यावरचे लोक आहेत, त्यांच्याविषयी मी सेन्सिटिव्ह आहे, पहिल्यापासूनही होतो, आजही आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगत असतो की येणारा माणूस जो आपल्याकडे भेटायला आला तो कोणी असो, त्याचा आपण ऐकलं पाहिजे, संवेदनशीलता आपण ही ठेवली पाहिजे. आणि ही आपण ठेवली तर आपण पब्लिकमध्ये आपलं परसेप्शन जे निगेटिव्ह झालेलं आहे, आपल्याविषयी जे निगेटिव्ह आहे ते बदलू शकतो, पॉझिटिव्ह वातावरण आपण लोकांमध्ये तयार करू शकतो, जेणेकरून लोक आपल्यापर्यंत येतील, भेटतील आणि त्यांचं काम काय आहे ते आपण मार्गी लावू शकतो. या दृष्टीनं याच भावनेतून मी या ठिकाणी काम करत गेलो. त्या कामामध्ये आपल्या सर्वांची मला खूप सहकार्य भेटलं. दोन तीन विषय अजूनही आहेत की जे मला वाटतं माझ्या या कार्यकालावधीमध्ये मी करू शकलो नाही, जे मला करायचे होते.
मी येणाऱ्या अधिकाऱ्याला सांगेन कदाचित जर वेळ भेटला तर की बाबा तुम्ही ह्या प्रश्नांवर विषय हा विषय तुम्ही मार्गी लावा. त्यामध्ये दोन तीन विषय मला वाटतं. त्यातला पहिला विषय आहे की आपल्या संगमनेरमध्ये जे शेती तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये शेती निगडीत चोऱ्या काही अंशी वाढलेल्या आहेत. म्हणजे स्टार्टर चोरून जाणं, केबल चोरली जाणं, बरोबर ना? बघा ते वस्तू मलाही पण ते इथं बसल्या बसल्या कळायची, परंतु काही अंशी मला वाटतं जे काम पोलीस स्टेशनकडून आमच्या व्हायला पाहिजे होतं, मी पण त्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं, घातलंही पण काही अंशी. वडगाव पान या ठिकाणी आपण जो मागे एक दरोड्याचा गुन्हा दाखल केला, पाच सात लोक आपण अटक केले, त्यानंतर त्या परिसरातील शेती चोऱ्यांचं प्रमाण काही अंशी कमी झालं एक एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये. अशा आणखी दोन तीन कारवाया होणं गरजेचं होतं. आमच्यावरचे जे काही अधिकारी आहेत या ठिकाणी मी जरी आता उद्या परवा मी जाणार, त्यानंतर ते या ठिकाणी राहणार आहेत. हा एक इथं मला वाटतं एक मोठा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न अपघात. जरी मी मगाशी बोललो की ही संख्या आपण तीसने कमी करू शकलो तरी सुद्धा वर्षाकाठी शंभर ते सव्वाशे अपघात होणं दोन तालुक्यांमध्ये ही संख्या जास्त आहे. आपला तालुका हा सदन आहे, कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, रस्ते आहेत, तरी पण ही संख्या अपघाताची आजही जास्त आहे. आपण सर्वजण रस्त्यावर जातो आहोत. उद्या आपला एकशे तीस मध्ये का नंबर लागणार नाही? आणि म्हणून यामध्ये आणखी काय काय उपाययोजना करता येतील ह्या जर आपण करू शकलो तर आपण थेट काही जीवांना आपण वाचवू शकतो. हा एक दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा आपल्या संगमनेर आणि परिसरामध्ये
पोस्ट असताना सुद्धा जे आमचं काम होतं पी आय लोकांचं, पी आय लोकांनी करून घ्यायला पाहिजे ते काम, पण साहेब स्वतः त्याचा इंटरेस्ट इंटरेस्ट घ्यायचे स्वतः. एखादा मर्डर असो, एखादा <clears throat> सांस्कृतिक कार्यक्रम असो. आता माझ्याकडे <clears throat> Hiwargaon बावच्याला अनडिटेक्ट मर्डर झाला होता, पण साहेब साहेबांनी जोपर्यंत त्याच्यात छडा लावला नाही, आरोपी अटक केला नाही, तोपर्यंत साहेब चार दिवस कंटिन्यू रात्रंदिवस जागे होते. आणि नंतर त्याच्यात I G I G P Karale साहेब त्यांनी सुद्धा अप्रिशिएट केलं का डुमने तुम्ही फार चांगलं डिटेक्शन केलं. पण मी म्हटलं सर मी नाही केलं, आमचे डी वाय एस पी वाकचौरे साहेबांनी आणि त्यांच्या टीम टीमनी साहेबांनी रात्रंदिवस प्रयत्न करून तो मर्डर डिटेक्ट केला. तसंच साहेबांचं पारेगावचा आशापीर बाबाची जी यात्रा असती फार सेन्सिटिव्ह असती, मुस्लिम समाज आणि हिंदू समाज. तर स सकाळी बारा ते दीड वाजेपर्यंत मुस्लिम समाजाची चादर वगैरे येते आणि नंतर मग आपल्या हिंदू समाजाची आरत्या वगैरे होता आणि नंतर सर्व समाज एकत्र ती यात्रा बनवते. तर साहेबांनी मागच्या वर्षापासून इतकं सुंदर नियोजन केलं होतं का त्या मंदिराच्या आजूबाजूला पन्नास मीटर कोणाला दुकान लावून दिलं नाही. म्हणजे ती चादर फिरते किंवा आपली काठी फिरते त्यावेळेस अजिबात मोकळ्या एकदा म्हणजे दोन वर्षापासून लोक म्हणतात एवढं सुंदर नियोजन झालं का असं वाटतच नाही बा खूप गर्दी झाली किंवा हे झालं बाकीचं. तर साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे स्वतः त्यांचं सुपिरियर पोस्ट असताना सुद्धा पी आयच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बारीक लक्ष द्यायचे आणि स्वतः फोन करायचे, सांगायचे का माझ्याकडे असे असे तक्रारदार आलेले, त्यांचा लवकर चार्जशीट पाठवा, त्याची फिर्याद घेतली का, काय झालं पटकन, आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं काम साहेबांनी केलेलं आहे.
नाव तर सगळे घेतात काम करत असताना माणसाने. मी आता मागे एका कार्यक्रमाला आपल्या इथं सायकिंडीला गेलो होतो, त्यावेळेस वा वारकरी संप्रदायाचे ह ब प विशाल महाराज खोले मुक्ताईनगरचे, त्यांचं कीर्तन होतं, कीर्तनाचा कार्यक्रम होता. मी त्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्यावेळेस ते म्हटले का जे वाकचौरे साहेब आमच्या भुसावळ डिव्हिजनला होते, वारकरी संप्रदायाचा असा गरीब माणूस, म्हणजे वारकरी संप्रदायाचे महाराज साहेबांचं नाव घेता का असा गरिबांचा कैवारी वाकचौरे साहेब, त्यांचं प्रमोशन झालं का मला म्हणे. मी म्हटलं सर होणार आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी साहेबांचं प्रमोशन झालं. असे साहेबाचे म्हणजे बोलण्यासाठी खूप माझ्याकडे पण आता वेळ.
याप्रसंगी गोकुळ दिघे, संग्राम जोंधळे, जयवंत पवार, नूर मोहम्मद शेख, विलास कवडे, संदीप दराडे, डॉक्टर दानिश पठाण, अजिंक्य उपासने, भाऊ जाखडे, विश्वास मुर्तडक, किशोर पवार, विजय डहाळे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.